नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की चैतन्य आपल्या हिरो आणि हिरोईनला विचारत असतो की तन्वी जवळची फाईल बदलली कशी काय. अर्जुन आणि सायली त्याला सांगतात की फाईल कशी बदलली. अर्जुन आणि सायली ज्या वेळेला तन्वीला बघतात की तन्वी ऑफिसमधून फाईल घेऊन जाते, मग अर्जुनच्या डोक्यात एक प्लॅन येतो. अर्जुन शॉर्टकटने जाऊन तन्वीच्या पुढे थांबतो. तो त्याचा चेहरा बांधून ब्लँकेट अंगावर घेऊन रस्त्यात थांबतो. अर्जुन तन्वीला अडवतो आणि तिला गाडीतून बाहेर बोलवतो. तन्वी खूप घाबरते. तन्वी गाडीतून बाहेर येते. आपली हिरोईन एका साईडून येऊन तिच्या गाडीतील फाईल बदलते. हे सर्व ते चैतन्याला सांगतात. चैतन्य हे ऐकून खुश होतो. चैतन्य बोलतो, तुमची जोडी एकदम खतरनाक आहे यार, तुम्ही दोघं असला ना की खूप धमाल करता. आपला अर्जुन बोलतो, अरे यार माझी कसली हालत खराब झाली होती, ती फाईल फक्त घरापर्यंत पोहोचू नये हा एकच विचार फक्त डोक्यात होता. ती फाईल जर आपल्या घरापर्यंत पोहोचली असती ना तर आपलं काय झालं असतं देव जाणे. आपली हिरोईन बोलते, आपलं सोडा, पूर्णाजींना किती त्रास झाला असता, आई बाबांना काय वाटलं असतं, आपल्या घरातल्या सर्व माणसांना काय वाटलं असतं, आणि शेवटी जे पिया सांगणार होती ना आज घरातल्यांसमोर तेच खरं होतं, आपण दोघं खोटं होतो. चैतन्य बोलतो, बरं ते जाऊ द्या, आपण याच्यातच आनंद मानूया की तुम्ही दोघांनी मिळून तन्वीला तोंडावर पाडले. इकडे सकाळ सकाळी आपली हिरो आणि हिरोईन फाईल कुठे ठेवायची याचा विचार करा, कारण फाईल जर घरात ठेवली तर घरात पण सेफ नाहीये, ती घरात कुणाच्याही हातात लागू शकते असं सायली अर्जुनला सुचवते. मग अर्जुन ती फाईल त्याच्या लॉकरमध्ये ठेवतो. इकडे सकाळ सकाळी आपण पाहतो की रविराज खूप चिडलेला असतो. तन्वी बाहेर येते आणि बोलते, बाबा मी. रविराज बोलतो, चुप, एक शब्द बोलू नकोस, मला कोणतीही कारण ऐकायची नाहीयेत. नागराज बोलतो, कारण? कोणती कारण? तन्वी बाळा तू तरी सांग नक्की झालंय काय? रविराज बोलतो, अरे काय सांगणार आहे ती आणि कुठल्या तोंडाने सांगणार आहे? तिच्या विश्वास ठेवला हे चुकलं माझं, आजपर्यंत कुठलीही गोष्ट करण्यापासून अडवलं नाहीये हिला आणि त्याचाच गैरफायदा घेतला हिने. त्या सुभेदारांच्या समोर लाच काढली माझी. तन्वी बोलते, बाबा माझं ऐकून तरी घ्या, माझं बोलणं अजून संपलेलं नाहीये. आतापर्यंत तू अनेक वेळा खोटं बोलून सुभेदारांच्या घरी गेलेली आहेस, पण ती आपली माणसं म्हणून तुझ्याकडे दुर्लक्ष करत आली, पण काल तर हद्दच झाली. स्वार्थीपणाच्या आणि निर्लज्जपणाच्या सगळ्या सीमा पार केल्यास तू. तन्वी, तू तुझं हे असं वागणं बघून कधी कधी असं वाटतं ना की तू माझ्या आणि प्रतिमाची मुलगीच नाहीये. यावर नागराज मध्येच बोलतो, दादा असं टोकाचं काय बोलतोयस तू, आपलं रक्त आहे कधीतरी चुकू शकतं. रविराज बोलतो, प्रतिमा खूप समंजस होती, नाती तोडणारी नाही नाती जोडणारी होती. मला खरंच आश्चर्य वाटतंय तन्वी, प्रतिमाकडे कणभरही नसलेला खोटरेपणा तुझ्यात इतका भरलाय कसा काय? सुमन बोलते, भाऊजी तन्वीने जे काय केलंय ते केलंय, पण एकदा माफ करा ना तिला. रविराज बोलतो, खूप वेळा केलंय माफ, खूप वेळा केलंय, पण आता मला हिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये, आणि जोपर्यंत माझी हिच्याशी बोलायची इच्छा नाहीये तोपर्यंत हिनंही माझ्याशी बोललं नाही तर जास्त चांगलं होईल. रविराज निघून जातो. तन्वी रडायला लागते. सुमन तिला समजवत असते. नागराज बोलतो, सुमन सुमन तू कॉफी आण, कॉफी आण.
तो सुमनला कटवतो आणि नागराज तन्वीला विचारतो, अगं नक्की काय झालं ते तरी सांगशील? तन्वी त्याला बोलते, मी तुम्हाला रात्रीच मेसेज केले होते. मग नागराज त्याच्या मोबाईल मधले मेसेज बघ. तन्वी नागराजला सांगते की रात्री काय झालं ते. तन्वी बोलते की अर्जुन आणि सायलीने माझी चाल उलटवून लावली, मी त्यांना आता नाही सोडणार. नागराज बोलतो, ए बाई बाई बाई, तू आता काय करू नको, जरा शांत राहा. तुला काय वाटतंय की तू फक्त माती खाल्लीस? माती नाही खाल्लीस, तू टोपलीभर शेण खाल्लेस, शेण. आता शांत राहा. इकडे सर्वजण प्रियाला बोलत असतात. साक्षी बोलत असते, अशी कशी फाईल बदलली प्रिया? तू फाईल घेताना कन्फर्म केलं होतंस ना की ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती, मग बदलली कशी? प्रिया बोलते, तेच तर मला कळत नाहीये ना. महिपत बोलतो, अरे काय जादू झाली का काय? का फाईल आकाशानं गिळली की जमिनीत गडप झाली? नागराज बोलतो, अहो ते काय का होईना महिपत सेठ, पण एक गोष्ट तर क्लिअर झाली, या बिंडोक पोरीला अक्कल नाहीये, एक काम धड होत नाही हिच्यातून, आणि तरी आपण फुकटचे पैसे मोजतो हिच्यासाठी. मी तर म्हणतो काडीचा उपयोग नाही या पोरीचा. यावर तन्वी चिडते. तन्वी बोलते, कसा उपयोग नाही माझा? कसा उपयोग नाही? मी किल्लेदाराला गुंडाळले, त्यामुळे तर सगळा पैसा तुमच्या खिशात जातोय. साक्षी बोलते, त्या पैशाचं काय करायचं ना ते तुमचं तुम्ही ठरवा, आणि तो किल्लेदार आम्हाला आमची केस लढण्यासाठी पाहिजे होता, आणि आता तो आमची कुठलीही केस लढत नाहीये, त्यामुळे तुझा उपयोग ना शून्य आहे, शून्य. महिपत बोलतो, आणि कसं आहे ना प्रिया, मी बिझनेसवाला माणूस आहे, जिथे माझा फायदा तिथेच मी पैसा आणि वेळ गुंतवतो, आणि आता दोन्ही गोष्टी तुझ्या उधळायच्या, तर एक तरी कारण आहे का तुझ्याकडे? तन्वी बोलते, मी तन्वी किल्लेदार आहे आणि या तन्वी शिवाय तुमचा एकही प्लॅन सक्सेसफुल होत नाही. साक्षी बोलते, ए हा तुझा गैरसमज आहे, कळलं का? आणि तू जर अशा चुका करत राहिलीस ना तर तुझ्यापासून आम्हाला धोका आहे. आणि प्रिया लक्षात ठेव, या पुढच्या एकाही प्लॅन मध्ये तू आमच्या बरोबर नसशील. नागराज बोलतो, तू तन्वी भरून खुशाल किल्लेदारांच्या घरात राहा आणि काकूंच्या हातचे पराठे खा. तन्वी बोलते, अच्छा म्हणजे तुम्ही तिघे मलई खाणार का? या साक्षीने त्या सायलीला किडनॅप केलं, स्वतःच्या बापाला जेलमध्ये पाठवलं, तिने इतकी मोठी माती खाल्लेली चालते तुम्हाला. माझ्यातून एवढीशी चूक झाली तर तुम्ही मला बाजूला फेकताय? नाही, हे मी होऊ देणार नाही. आणि आजचा भाग येथेच संपतो.